पन्नास लाखाची लाच, भूमी अभिलेख विभाग अडचणीत. पुणे. जमिनीची हद्द निश्चित करण्यासाठी एका व्यावसायिकाकडे पन्नास लाख रुपयाची लाच मागितल्याप्रकरणी भूमी अभिलेख विभागातील उपअधीक्षक अमरसिंह रामचंद्र पाटील, भूकरमापक किरण येटोळे यांच्याविरुद्ध येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. लाच मागितल्यानंतर व्यावसायिकाने थेट महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे याबाबत तक्रार अर्ज देण्यात आला. तक्रार अर्जाची पडताळणी करण्यात आल्यानंतर या दोघांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. याबाबत व्यावसायिकाने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीची हडपसर परिसरात जमीन आहे. संबंधित जागेची शासकीय शुल्क भरून मोजणी करण्यात यावी. त्यांनी हद निर्धारण प्रक्रियेबाबत भूमी अभिलेख विभागाकडे अर्ज केला होता. दोन हजार तेवीसपासून तो पाठपुरावा करीत होता. भूमी अभिलेख विभागातील अधिकारी अमरसिंह पाटील आणि किरण येटोळे यांनी जून दोन हजार चोवीसमध्ये संबंधित कामासाठी पन्नास लाखाची मागणी केली होती. या प्रकरणी आरोपी येटोळे यांनी तडजोडीत पंचवीस लाख रुपयाची मागणी केली होती. पंचवीस लाख रुपये न दिल्यास काम होणार नाही, तसेच मालमत्तेचे नुकसान होईल अशी धमकी दिली होती. त्याला त्यांनी हेलिकॉप्टर शॉट लावतील असे म्हटले आहे. हा प्रकार घडल्यानंतर फिर्यादींनी थेट महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार केली. या प्रकरणी चौकशी आदेश देण्यात आले होते. त्यानुसार पुणे पोलिसांच्या आर्थिक आणि सायबर गुन्हे शाखेने प्राथमिक चौकशी केली. तपासात दोन्ही आरोपींनी तक्रारदाराचे नुकसान होण्याच्या उद्देशाने चुकीची कर कप्रत तयार केल्याचे उघडकीस आले. या प्रकरणाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त खाडे तपास करत आहेत. कप्रत म्हणजे काय? भूमी अभिलेख विभागाच्या वतीने जमिनीची मोजणी केल्यानंतर संबंधित मोजणीधारकास त्याच्या जमिनीची अत्यंत महत्त्वपूर्ण व आवश्यक असलेली कप्रत प्रत्यक्ष घ्यावी लागते. कप्रत तयार असली तर संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांचे हात ओले केल्याशिवाय कप्रत मिळत नसल्याचा असंख्य तक्रारी भूमी अभिलेख विभागाकडे प्राप्त झाल्या आहेत. ही बाब लक्षात घेऊन आणि अधिकारी व कर्मचाऱ्यांचा हस्तक्षेप कमी करण्यासाठी भूमी अभिलेख विभागाने सर्व सुविधा दोन हजार बावीसपासून ऑनलाईन केल्या होत्या. असे असतानाही अधिकारी व कर्मचारी याचा लाच घेता यावी यासाठी हस्तक्षेप करून जे पैसे देणार नाहीत त्यांचे नुकसान करण्यासाठी त्यांना मनमानी बदल करत असल्याचे समोर आले आहे.